दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमध्ये सोनसाखळी चोरीला प्रतिबंध करण्यासाठी स्टॉप अँड सर्च ही कारवाई पोलिसांकडून सुरू करण्यात आली आहे. ही कारवाई करत असताना पोलिसांना एक इसम संशयास्पदरित्या मोटरसायकलवर जाताना दिसला. पोलिसांनी त्याला थांबवण्याचा इशारा केला तर त्याने तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्याला पकडले. तसेच त्याच्याकडे मोटरसायकलच्या कागदपत्रांबाबत विचारणा केली असता त्याने पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच त्याचे नाव विचारले असता त्याने पंडित शेवण दळवी असे सांगितले. तर त्याची कसून चौकशी केली असता ही मोटरसायकल ओझर police ठाणे हद्दीतून चोरली असल्याची त्याने कबुली दिली. त्यामुळे मिळालेल्या हिरो कंपनीची पॅशन ही मोटरसायकल त्याच्याकडून ताब्यात घेत ओझर police ठाणे येथे जमा करण्यात आली आहे. तसेच या आरोपीच्या देखील पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. तर दुसरीकडे मोबाईल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीला म्हसरूळ पोलिसांनी 24 तासाच्या आत मुद्देमालासह ताब्यात घेतले. म्हसरूळ येथील कृष्णा पूजा टेक्स्टाईल मार्केट या ठिकाणी साडी घेण्यासाठी आलेल्या महिलेच्या पतीने तेथील सेल्समनचा मोबाईल चोरला. या प्रकरणी सेल्समन सलोनी डोंगरे हिने म्हसरूळ police ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यामुळे पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन रंगनाथ भास्कर जगताप यास ताब्यात घेतले आहे. तसेच त्याच्याकडील चोरलेला मुद्देमाल देखील जप्त केला आहे. याबाबत वरिष्ठ police निरीक्षक अतुल डहाके यांनी अधिक माहिती दिली.
आयुक्तालयातर्फे माननीय श्री संदीप कर्णिक सर यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे संपूर्ण nashik शहरामध्ये स्टॉप अँड सर्चची कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे म्हसरूळ police स्टेशनच्या हद्दीत स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना आमचं डीबीचं पथक उपनी दीपक पठारे तसेच त्यांचे सहकारी यांनी स्टॉप अँड सर्च कारवाई दरम्यान एक संशयित इसमास थांबवलं असता तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्याला अटकाव केला आणि त्या सविस्तर विचारपूस केली असता तो उडवाउडवीचे उत्तर देत असल्याने त्याला police स्टेशन येथे आणून सखोल चौकशी केली असता त्याच्या ताब्यातली गाडी ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून अधिक तपास करून सदरचा गुन्हा हा ओझर police स्टेशन येथे दाखल असल्याचे समजले. त्याप्रमाणे सदर इसमास आरोपीस गाडीसह ओझर police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.
तर स्टॉप अँड सर्च कारवाई ही संपूर्ण नाशिकमध्ये इफेक्टिव्हरित्या राबवण्यात येत आहेत. सदर कारवाईच्या अनुषंगाने आम्ही नागरिकांस आवाहन करतो की सदर कारवाई ही आपल्याला त्रास देण्याच्या उद्देशाने नसून अधिकाधिक गुन्हे उघडकीस आणावे या अनुषंगाने आहेत. तरी आपले योग्य ते सहकार्य असू द्या. धन्यवाद. अद्याप तसा कुठलाही मुद्देमाल जप्त झालेला नाही, परंतु त्याच अनुषंगाने आमची ती स्टॉप अँड सर्चची कारवाई आहे आणि तोच या कारवाईचा मुख्य उद्देश आहे की गुन्हेगारांना आळा बसावा.
आत्तापर्यंत किती कारवाई झालेल्या आहेत स्टॉप अँड सर्चमध्ये?
स्टॉप अँड सर्चच्या दररोज जवळपास 60 ते 65 कारवाई आमच्या police स्टेशनतर्फे होत असतात आणि संपूर्ण आयुक्तालयात जवळपास 100-150पर्यंत प्रत्येक police स्टेशन कारवाई करत असतं.
सर, चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढत आहेत, तर तुम्ही महिलांना काय आवाहन करणार?
चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यासंबंधी मी 2 दिवस अगोदरच महिलांची एक मीटिंग घेतली होती. त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आहे आणि जे काही पोस्टर बॅनर्स चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यासंबंधी आहेत ते आम्ही चौका चौकात लावत आहोत आणि सुधारणा करत आहोत.
सदर गुन्हा 24 तासांच्या आत उघडकीस आणल्यामुळे police आयुक्त तसेच police उपायुक्त तसेच पंचवटी विभागाचे सहाय्यक police आयुक्त यांनी गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक दीपक पटारे व अंमलदार यांचे कौतुक केले. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.